आपण करणार आहोत हे हळदीच्या पानातला गोड पदार्थ. त्याला लागणारं साहित्य गूळ व खोबरं. त्यानंतर आपण गव्हाचं पीठ घेऊन त्यात थोडं तेल व मीठ घालून हे अगदी जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही, मीडियमसारखं कालवून घ्यायचं. आपण गूळ व खोबरं ह्याचं असं घट्ट सारण करून घ्यायचं. पानाला असं पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर असं चून घालायचं. त्यानंतर हे आपण असे फोल्ड करायचे. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये खाली पाणी घालून आणि अजून एक भांड्यात पाणी घालून त्यावर ताट ठेवायचं. हे सर्व आपण असे कुकरमध्ये ठेवून चांगले एक 15-20 मिनटं उकडून घ्यायचे. हे शिजल्यानंतर असे होतात. ह्याच्यावर तूप घालून आपण खायचं.